सिंधुदुर्गात वाडीवस्तीत साडेसात गुंठे जागा आणि घर. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय तोरसकर. अमिता प्रॉपर्टीच्या नवीन एपिसोडमध्ये मी तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आहे. मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी तळ कोकणामध्ये म्हणजे Sindhudurg जिल्ह्यामध्ये पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे की बाजारपेठेच्या अगदी मध्यवर्ती ठिकाणी साडेसात गुंठे जागा आणि टू बी एच के घर अशा प्रकारची प्रॉपर्टी विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, या प्रॉपर्टीची संपूर्ण माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवरती जर नवीन असाल तर आमच्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशा नवीन नवीन प्रॉपर्टीची माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहू. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या आपल्या प्रॉपर्टीची संपूर्ण माहिती. मित्रांनो, आजच्या आपल्या प्रॉपर्टीचे जे ठिकाण आहे ते गाव मळगाव, तालुका सावंतवाडी, जिल्हा Sindhudurg हे आहे. आणि याच ठिकाणी आज आपल्याकडे सावंतवाडी शहरापासून फक्त पाच किलोमीटरच्या अंतरावरती आणि मुंबई गोव्यापासून मोजून फक्त दोन किलोमीटरच्या अंतरावरती पूर्णपणे मळगाव बाजारपेठेच्या अगदी मध्यवर्ती ठिकाणी आपला हा साडेसात गुंठेचा ॲग्रिकल्चर प्लॉट आहे आणि त्यामध्येच आपले साधारण दीड हजार स्क्वेअर फुटाचे टू बी एच के घर आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता की अगदी बाजारपेठेच्या मध्यवर्ती ठिकाणी म्हणजे बाजारपेठेच्या बॅक साईडला आपली प्रॉपर्टी आहे आणि आपल्या प्रॉपर्टीवर नेण्यासाठी आपल्याला ग्रामपंचायतचा अधिकृत डांबरीकरण झालेला रस्ता देखील उपलब्ध आहे. समोर मित्रांनो आपण पाहू शकता की अगदी डांबरीकरण झालेला रस्ता आपल्या प्रॉपर्टीपर्यंत आलेला आहे आणि या ठिकाणी सुरू होते ती आपली पूर्ण प्रॉपर्टी. मित्रांनो, एकूण प्लॉट म्हणाल तर एकूण साडेसात गुंठ्याचा वर्ग एक एकराचा प्लॉट आहे. आणि मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की अगदी बाजारपेठेला लागून असल्यामुळे तुम्हाला भविष्यामध्ये ही प्रॉपर्टी कमर्शियलरित्या देखील तुम्ही डेव्हलप करू शकता. मित्रांनो, आपल्या प्रॉपर्टी मालकांनी आपल्या प्रॉपर्टीमध्ये स्वतंत्र चाळी देखील निर्माण केलेल्या आहेत आणि रूम काढून ते भाड्याने देत आहेत. त्यामुळे तुम्हाला या प्रॉपर्टीमधनं स्वतंत्रपणे उत्पन्न देखील मिळत आहे आणि बाजारपेठेला लागून असल्यामुळे तुम्हाला भाडेतरी देखील या ठिकाणी उपलब्ध होत आहेत. मित्रांनो, या प्रॉपर्टीमध्ये पाण्याचे सोय म्हणाल तर पाण्यासाठी तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की स्वतंत्र विहीर उपलब्ध आहे आणि या विहिरीला वर्षाचे बारा महिने चांगल्या प्रकारे पाणी देखील उपलब्ध असते. मित्रांनो, या प्रॉपर्टीच्या कागदपत्रांविषयी म्हणाल तर पूर्णपणे क्लिअर टायटल, सिंगल ओनर आणि स्वतंत्र सातबारा नकाशा असलेली आजची आपली ही प्रॉपर्टी आहे. मित्रांनो, आपल्या प्रॉपर्टीमध्ये असणाऱ्या लागवडीविषयी म्हणाल तर मित्रांनो, तुम्हाला आपल्या प्रॉपर्टीमध्ये लागती नारळाची सहा सात झाडे, चिकूची झाडे, काजू आणि लागती आंब्याची झाडे अशा विविध प्रकारच्या झाडांची लागवड तुम्हाला आपल्या प्रॉपर्टीमध्ये उपलब्ध आहे. मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया आपल्या जागेमध्ये असणाऱ्या घराबद्दलची माहिती. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की एकूण दीड हजार स्क्वेअर फुटाचे लोड बेरिंगचे बांधकाम असलेले साधारण दोन हजार दहा बारामधील बांधकाम असलेले आपले हे टू बी एच केचे घर आहे. मित्रांनो, घराच्या बाहेरील भाग पाहिल्यानंतर आता आपण पाहूया आतमधील भागाचा व्हिडिओ.
मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया आपल्या प्रॉपर्टीपासून जवळपास असणाऱ्या सोयीसुविधा. मित्रांनो, आपली प्रॉपर्टी बाजारपेठेत असल्यामुळे तुम्हाला दैनंदिन गरजेच्या वस्तू देखील एका मिनिटाच्या अंतरात उपलब्ध आहेत आणि त्याचबरोबर मुंबई गोवा हायवे हा देखील आपल्याला फक्त एक किलोमीटरच्या अंतरात उपलब्ध होत आहे. मित्रांनो, आपल्या प्रॉपर्टीपासून सावंतवाडी रेल्वे स्टेशन म्हणाल तर ते देखील आपल्याला फक्त दोन किलोमीटरच्या अंतरात उपलब्ध आहे. मित्रांनो, सावंतवाडी शहर म्हणाल तर ते देखील आपल्याला पाच किलोमीटरच्या अंतरात उपलब्ध होते आहे. मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया आपल्या प्रॉपर्टीची किंमत. मित्रांनो, तुम्ही पाहिलं असाल की पूर्णपणे बाजारपेठेमध्ये बाजारपेठेच्या मध्यवर्ती ठिकाणी आपली प्रॉपर्टी आहे. त्यामुळे तुम्ही या प्रॉपर्टीचा उपयोग रेसिडेन्शियली देखील करू शकता आणि भविष्यामध्ये कमर्शियलरित्या देखील प्रॉपर्टीचा उपयोग करू शकता. आणि मित्रांनो, हायवे देखील आपल्या प्रॉपर्टीपासून फक्त पाच मिनिटाच्या अंतरावरती उपलब्ध आहे आणि सावंतवाडी रेल्वे स्टेशन देखील आता नव्याने डेव्हलप होत आहे. त्यामुळे सभोवताली एरिया देखील भविष्यामध्ये चांगल्या प्रकारे डेव्हलप देखील होणार आहे. मित्रांनो, या प्रॉपर्टीची या प्रॉपर्टीच्या मालकाने जी अपेक्षित किंमत आहे ती एकूण किंमत सत्तर लाख रुपये किंचित निगोशिएबल अशी आहे. मित्रांनो, तुम्हाला जर प्रॉपर्टी आवडली असल्यास तुम्ही या ठिकाणी साईट व्हिजिट येऊ शकता आणि या प्रॉपर्टी मालकांना भेटून किमती संदर्भात देखील चर्चा करू शकता. या प्रॉपर्टीच्या अधिक माहितीसाठी आणि साईट व्हिजिटसाठी आमच्या खाली दिलेल्या अमिता प्रॉपर्टीच्या व्हॉट्सअप क्रमांकावर संपर्क साधा. तुम्हाला विसली सर्व मदत त्या ठिकाणी केली जाईल. आणि त्यासोबत मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या प्रॉपर्टीबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि सोबत मित्रांनो, आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून द्या, कारण कोकणातील अशा नवीन प्रॉपर्टीची माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत. आणि त्याचबरोबर मित्रांनो, आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या टेलिग्राम चॅनलची लिंक खाली व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आमच्या टेलिग्राम चॅनल जॉईन व्हा आणि कोकणातील अशा नवीन प्रॉपर्टीची सर्व माहिती त्या ठिकाणी मिळवा. चला तर मित्रांनो, एकदा पुन्हा भेटू एका नवीन ठिकाणी नवीन प्रॉपर्टीवर.